ज्यावेळेस तुम्ही कामं करताना त्यावेळेस तुम्हाला प्रचार करायची गरज लागत नाही.
घरकुलकरांचा तुम्ही काय विचार केलेला आहे? आमदारांनी काय विचार केलेला आहे घरकुलकरांचा? फक्त जायचं, मतदानाच्या वेळेस 500 रुपये द्यायचे आणि मतदान खरेदी करायचं.
आमदारांनी हे केलं त्याला फक्त आमदार जबाबदार आहेत मला असं वाटत नाही. इथले स्थानिक नगरसेवक सुद्धा जबाबदार आहेत त्या गोष्टीला.
10 वर्ष झाले वरती बीजेपीचं सरकार आहे, तुमचे आमदार स्वतः बीजेपीचे. 10 वर्षात तुमच्या घरकुलचा काय अपलट केला असेल त्यांनी?
10 वर्षात काही घरकुलसाठी काही केलेलं नाही.
काय म्हणताय?
हो, काही केलेलं नाही. डांबरी जे पहिलं हा दिलेलं तसंच आहे, ड्रेनेज तसंच पडलंय. आधी साठलेलं पावसाचं 2 तास जर पाणी साठलं ना तरी जात नाही, तसंच आहे. काय लक्ष नाही दिलं. फुटपाथचे ब्लॉक तसेच आहेत आणि सांगतात काम केलं. 10 वर्षात काय काम केलं दाखवा.
अहो, नाही.
शाळा तशीच आहे लहान मुलांची.
फोटो बिटो तर पाहिले, फ्लेक्स तर पाहिले, हे काम झाले.
फ्लेक्स काय पाहिले 50 लावू दे हो, फ्लेक्सला कोण खातंय? पण काम बघते ना लोक, जनता काम बघते. काय काम केलं आमदारांनी 10 वर्षात, काय केलं दाखवा.
तुम्ही सांगायचं तुमच्या घरकुलचा काय पलट केला का
काही नाही, काय अपलट केलेला, जसं आहे तसंच आहे घरकुल, काही काय अपलट नाही. टॅक्स तसाच आहे, ठाण्यात होतो, मुंबईत होतो, मग पुण्यात का होत नाही?
मग असे प्रश्न घेऊन गेले का नाही आमदारांकडे तुम्ही?
अरे गेले 10 वर्ष झाले प्रश्न मांडतोय आम्ही, पण होत नाही. काय उपयोग आमचा?
गेल्या गेल्या लगेच सुटतात का प्रश्न?
अहो 10 वर्ष झाले ना, का सुटत नाही प्रश्न?
मग पहिल्या 5 वर्षात तुम्हाला नाही कळलं का प्रश्न सुटत नाहीये?
आम्ही गेलो. अरे काय गोष्टी कशा आहेत त्या, काय बोलून फायदा नाही आता. आता नवीन चेहऱ्याला आम्ही संधी देणार म्हणजे देणार घरकुलवाले.
म्हणजे घरकुलकरांचं ठरलंय तर?
हो, ठरलंय ठरलंय, 100% ठरलंय. रविभाऊ लांडगे एकच उमेदवार आमचा मशालचा, आम्ही निवडून द्यायचं, 100% निवडून देऊ त्याला.
देणार?
हो हो.
कधी भेटलेत का रवी लांडगेंना? भेटलेत कधी?
भेटलं ना, बोलणं झालं, भेटणं झालं, सगळं झालं आमचं बोलणं.
मग विद्यमान आमदार 10 वर्षात भेटले की नाही कधी इथे येऊन?
इथं काय पाणी साठलं का तेवढं यायचं, बघायचं आणि जायचं निघून.
हा, मग पाणी साठलेलं बघून लगेच तुमचा प्रश्न सॉल्व्ह करत असतील ना ते?
सॉल्व झालंय काय? सॉल्व नाही, पाणी साठतंयच अजून.
अजून बी साठतंय?
हो.
वयो आमदार कामाचा हाय का?
मावशी नमस्कार.
हां नमस्कार.
काय म्हणता, काय चाललंय व्यवसाय?
व्यवसाय आमचा रस्त्यावर आहे, भाजी मंडई आहे. आम्हाला 2 वर्ष मंडई दिलेली, पण काही सोय केलेली नाही आमची, काहीच केलेली नाही. म्हणते सोय करून देऊ, सोय करून देऊ, पण सोय आम्हाला अजून केली नाही.
नाही नाही, पण आमदारांनी तुम्हाला शब्द दिलता ना, भाजी मंडईचं काम पण चालू केलंय.
रस्त्यावर कशामुळे बसले? काम अजून केलंच नाही, अर्ध काम केलं, अर्ध नाही केलं, कामच केलं नाही. सोय कुठे केली एवढी?
पण आमच्या नाही नाही, पण आमच्या माहितीनुसार तर ते 6-7 वर्ष झाले त्याचं काम चालू आहे.
आम्ही कशाला बसू इथं? काम चालू आहे, पण आम्हाला दिलंच नाही ना सोय करून सगळी. आम्ही म्हणून रस्त्यावर बसलेले आहेत ना. आम्ही रस्त्यावर बसलो तर कशासाठी? मग धंद्यासाठी बसलो ना रस्त्याला. आम्ही काय करणार, कसं खाणार आम्ही? आम्ही भाजी मंडई कशाला टाकली?
आम्हाला म्हणते रस्त्यावर बसू नका. मग आम्ही कुठे जाणार? आम्हाला भाजी मंडई द्या, आम्ही भाजी मंडईत बसवतो. आम्हाला जागा द्या ना करून. आमदार नुसतं बोलायला येतं, नुसतं हे काम कोणीच करीत नाही. मग आम्ही काय करणार?
नाही नाही, पण नारळ तर तिथं आमदारांनीच फोडलं होतं. आमदारांनी तुम्हाला आश्वासन दिलं होतं ना?
दिले आश्वासन, आश्वासन दिलं, पण आमदार कामच करून देणार ना. स्वयं भाजी मंडई सोयच करून देणार ना आमदार आम्हाला. मग आम्ही काय करणार? आम्ही बोलून बोलून, आम्ही सांगून सांगून थकून गेलो सगळ्यांना. मग आम्ही रोडवर बसायला लागलो, तर आम्ही काय करणार? काय खायचं मग आम्ही? घराचे हप्ते कशाने फेडायचे? आम्ही काय कर्ज कसं फेडायचं मग?
नाही नाही, मग आता परत आमदारकीचं इलेक्शन आलंय 2-3 महिन्यावर.
इलेक्शन आलंय म्हणजे
मग आता तुमच्या हातात आहे ना सगळं, काय करायचं काय नाही करायचं ते.
ते आमदाराच्या हातात आहे ना, आम्ही काय करणार?
अहो पण आमदार कोणाला बनवायचं हे तुमच्या हातात आहे ना.
मग आमदार बनायचं आमच्या हातात आहे ना, कोणाला बनवायचं काय करायचं तर. मग ते ऐकू नाही शकल्यावर आम्ही बोलू ना कोणाला आमदार करायचं कोणाला नाही करायचं.
नाही मग आता काय वाटतं, तुम्ही बदल घडवणार का? आमदार परत तेच करणार का आमदार बदलवणार आता?
सोय करून दिले आमदार का नाही बदलायचे? तेच तेच ठेवू ना आमदार बनवून. सोय करून दिलं नाही तर बदलून टाकू. आमदारांनी काम केलं तर तेच ठेवू ना. आता आम्ही काही बोलू शकत नाही ना. आम्ही बोलून बोलून सांगून सांगून आम्ही दमून गेलेले सगळे भाजी मंडई. मग सध्या आता आम्ही रोडवर बसलेलो, सगळे भाजी मंडई रोडवर बसलेले. आता 10-15 वर्ष होत आले ते आमदार होऊन ते कामं करीनात. 10 वर्ष होऊन गेले तो त्याला बी.
नाही अजून तर मी ऐकलं की गव्हर्नमेंटची शाळा आहे, त्यांचे पण नारळ फोडले, ते शाळेचं काय झालं?
सगळ्याचे शाळेचे नारळ फोडले, शाळा नाही अजून झालेली, काही नाही, सोय कसलीच सोय नाही केलेली अजून.
अहो, मी तर अजून बरंच ऐकले की सांस्कृतिक भला मोठा हॉल केलाय, त्याचं बी ओपनिंग केलंय, नारळ फोडलंय.
आम्हाला माहीतच नाही तर कुठं हॉल केलाय.
नाही
नाही केला हॉल, कुठंच केलेला नाही.
कधी पाय एवढे 10 वर्ष झाले आमदार कधी आले का आपल्या घरकुल इलाक्यात आले होते?
आमदार नाही आले, कोणीच आले नाही. आमदार कोणतेच आला नाही आमच्या घरकुलमध्ये, कोणीच आलेलं नाही. आणि आम्हाला असं आश्वासन बी दिलं नाही. नुसते आश्वासन देते हे करू ते करू, कोणी काही केलं नाही.
कसे दिसतात माहिती का आपले आमदार?
आमदार आम्ही बघितलेच नाही.
नाही
नाही बघितले आम्ही आमदार बघितलेच नाही तर काय म्हणावं, असे दिसते कसे दिसते म्हणून. आमच्या नजरेत आमदार आलेलेच नाही तर कशामुळे म्हणायचे? नुसतेच हे करते, हे सोय करू ते सोय करू, आश्वासन आम्हाला देऊन जाते नुसते. पण आम्ही बघत नाही ते कसे आहेत, काळे का गोरे का कसे आहेत.
समस्या भरपूर आहे तिथे. रस्त्यावर बसलो आम्ही, अतिक्रमण येते सारखं सारखं. अतिक्रमण आलं की हे आमचे काटा हे सगळं उचलून घेऊन जाते.
नाही नाही, पण आम्ही ऐकलं होतं की विद्यमान आमदारांनी तर तुम्हाला भाजी मंडई करून दिली ना?
नाही सर, ते भाजी मंडई करून दिली म्हणतात, पण आता ते अधिकृत काहीच नाही आहे कुठं. तिथं म्हणले होते पलीकडच्या साईडला आहे, पण तिथे शेड नाही आहे किंवा काही ओटे नाही आहेत. मग आम्ही कसं जायचं तिथं सांगा बघू.
नाही पण आमदारांनी इथं आश्वासन दिलं होतं, नारळ पण फोडलं होतं, इथं भाजी मंडई करणार आहे, नंतर मोठ्या सांस्कृतिक हॉलचं पण काम चालू होतं इथं, आम्ही असं ऐकलंय.
काय साहेब, ते तर आम्हाला काहीच माहिती नाही बाबा, त्याच्यावर आम्हाला तर माहीत सांगितलंच पाहिजे होतं ना. आता भाजी मंडई भाजी मंडई म्हणतात, पण गेले 7-8-10 वर्ष झाले आम्ही इथंच बसतो रस्त्यावरती. पुराचं पाणी येते पार इथपर्यंत, तुमच्या गुडघ्यापर्यंत वर पाणी येते, गाड्या भिजतात, माल वाहून जातो आमचा. 100 फुटले तिकडे.
शंभर तिकून फुटले की सगळं पाणी खायचं. बघा, हे हे जे फुटपाथ आहे ना, फुटपाथ खाली आणि रोडवर झाला. अनेक समस्याला आम्हाला तोंड द्यावं लागतं.
नाही, हे पाण्याचे पण बरेच प्रश्न ऐकले मी, पावसाच्या पाण्याचे पण, की पाऊस पडला की खूप पाणी साचतं इथं.
दरवर्षीचा प्रॉब्लेम आहे सर हा, दरवर्षीचा. तुम्ही जे उभे राहिलेत ना इथं, कंबर एवढं पाणी होतं 2-3 दिवस इथे आणि खूप त्रास आहे आम्हाला याचा. यातून काहीतरी प्रश्न आमचा, आम्ही अनेक वेळा शासनाकडे गेलो, अनेक वेळा तक्रारी मांडल्या.
लक्ष देत नाही. शासनाचं अजिबात आमच्याकडे लक्ष
नाही नाही, आपले जे विद्यमान आमदार आहेत, गेले 10 वर्ष ते आमदार आहेत, मग त्यांच्याकडे जाऊन कधी बोलले का नाही तुमचे प्रॉब्लेम समज?
वेळ झाले बोललोय आम्ही.
2-3 वेळा गेलेलो होतो आम्ही तिकडे.
दोन तीन वेळ झाले गेलोय.
हो, ते म्हणले ते करून देऊ म्हणले होते, पण काय त्यानंतर काहीच नाही आले नाही ते, किंवा मग त्यांनी आम्हाला काहीच असं काही सहकार्य केलं नाही सर. आता आमची अपेक्षा आहे की कोणीतरी यावं आणि आमचं एवढं काम करून द्यावं अशी आमची इच्छा आहे.
विद्यमान आमदार सोडून कोणत्या दुसऱ्यांचं नाव चर्चेतलं नाव ऐकलंय का तुम्ही?
आता आम्ही ते रवी भाऊचं नाव ऐकलं बाबा, की आम्हाला आहे अपेक्षा की काहीतरी करतील, कारण कोणी असू द्या, कुठल्याही पक्षाचे असू द्या, आमचे कामं केले पाहिजे ना. आमचे कामं जर नाही झाले तर मग आम्ही कसं काय जगायचं सर? याच्यावरच आमचं सगळं आहे सध्याशी आता. तर आम्हाला असं वाटतं की रवी भाऊ काम करतील असं आम्हाला ऐकलेलं आहे आम्ही, तर करावं असं वाटते, त्यांनी करून द्यावं, आमच्या समस्या सोडून द्याव्या, आमच्या घरकुलचं ह्या भाजी मंडीचं काम एवढं करून द्यावं, ही अपेक्षा आहे आमची.
नाही, आता हे पूर वगैरे येतो, जेव्हा पाणी साचतं त्याच्यानंतर विद्यमान आमदार कधी चक्कर वगैरे मारतात का, पाहणी करतात का तुमच्या एरियाची?
काय आम्ही तर काय दिसले नाही बाबा आम्हाला. आता या वर्षी 2 ते 3 वेळा पूर आला इथे, पण कधी आम्हाला इथं कोणी काय दिसलं नाही.
मग तसं त्यांनी काही कामं केलीत का तुमच्या एरियात? तुम्हाला काही दिसतात का 10 वर्षात काही केलेली कामं?
तुम्हाला दिसते सगळं. आम्ही जर त्यांनी कामं केले असते तर आम्ही इथं बसलो असतो का आज रोडवर? इथं ॲक्सिडेंट होतात छोटे मोठे आणि लोक आमच्या कंप्लेंट करतात आणि कंप्लेंट केल्या की लगेच अतिक्रमण येते, आलं की हे सगळं सगळं उचलून घेऊन जाते. आम्ही भयभीत होतो सगळी लोक. 8 दिवसाला 4 दिवसाला आश्वासन देतात ते नगरपालिकेचे अधिकारी की तुमचं करून देऊ आम्ही, काही करत नाही. जसे 7-8 वर्षे चालले तसेच चालले सर. आता रवी भाऊंचं नाव ऐकलं सध्याशी आणि ते खूप चांगलं काम करतात तळागाळातल्या लोकांपर्यंत असं आम्ही ऐकलं. अजून काही त्या सरांना आम्ही भेटलो नाही आहे. आणि जर त्यांनी जर काम केलं आमचं हे जर करून दिलं तर साहेब आम्ही त्यांच्यासोबतच असणार आहेत, तुमच्याबरोबरच असणार.
काय वाटतं या वर्षी बदल घडवणार का?
असं वाटतं मला की बदल घडल्याशिवाय तर काही गोष्टी होत नाहीत, काही काही गोष्टी तशा होत बी नाहीत, बदल घडला तरच होतात काही काही गोष्टी. आम्हाला असं वाटतं की बदल घडला पाहिजे.
कुणी पण असू द्या, आमच्या पोटापाण्याची सोय लावली तर आम्ही सगळंच करणार आहे ना. कुणी असू द्या, आम्हाला काय पाहिजे की आम्हाला मंडई पाहिजेत, आम्हाला कुठेतरी जागा पाहिजेत. आम्हाला एकदाची जागा दिली आम्ही तिथं बसणार, आम्हाला अतिक्रम त्रास देणार नाही, काय नाही. मग आम्ही व्यवस्थितशीर धंदे करू राहू. हे रोज येऊन त्यांनी आमचं यायचं नुकसान करायचं, आम्ही काट्याने उचलून न्यायचे. रोज रोज कोण कोण काटे आणणार आहे, कुठनं आणणार आहे? घरात कुणी कमावतं पाहिजेत, कमावणार नाही. आम्ही जेव्हा कमवू तेव्हा खाऊ.
विद्यमान आमदारांचा कधी चक्कर झाली का इकडं? 10 वर्ष झाले ते आमदार आहेत, त्यांची चक्कर वगैरे झाली कधी? झाली होती. त्यांचं काम कसं वाटतं एकंदरीत 10 वर्षाच्या कार्यकाळात?
काम आहे त्यांचं, पण एवढं पाहिजे तेवढं हे नाही आहे. जो माणूस काम करेल त्याला निवडून द्यायला काहीच हरकत नाही.
दुसऱ्या उमेदवारांचं नाव कोणा चर्चेत ऐकलंय का तुम्ही विद्यमान आमदार सोडून?
आता रवीचं नाव ऐकतो बाबा, बघू आता काय होतंय, माणूस कसा आहे काय अजून एवढा काय आपण अनुभव घेतला नाही.
10 वर्ष झाले आम्ही रोडला बसलेलो आहोत. आमचा कोणी विचार करत नाही. आम्हाला फक्त गाडे, वटे आणि शेड आणि संडास बाथरूम करून देणे. आम्ही इथं राहत नाही रोडला. 10-10 हजाराचा माल आमचा वाहून गेला, यांना सगळ्यांना माहीत आहे. आणि फक्त आम्हाला आहे ना, एक तर हा पट्टा द्या, नाही तर तो पोलीस चौकीचा इकडला तो पट्टा द्या. हा पट्टा तुम्ही बस स्टँडले करा.
नाही, पण विद्यमान आमदारांनी तर भाजी मंडईसाठी जागा दिलेली आहे ना, त्याचं काम बी चालू आहे, आम्ही ऐकलंय असं.
तर हे काय लोक 200 लोक आहेत, 200 लोक त्याच्यात बसत नाही, 200 लोक बसत नाही त्याच्यात.
मग त्याचं काम पूर्ण झालंय का अजून बी काम चालूच आहे त्याचं भाजी मंडईचं?
ते तर फक्त वटा करून ठेवला, बाकी काहीच नाही. आणि पाणी एक जर पाणी आलं की पूर्ण पाणी थांबते तिथं.
पाणी आलं का पावसाळ्यात पाणी साचतं.
हो.
आम्ही ऐकलंय गुडघ्या एवढं पाणी साचतं.
येऊन बी बघत नाही. 10 हजाराचा माल वाहून गेला माझा, इथपर्यंत पाणी, 10-10 हजाराचा माल.
मग त्याच्यानंतर ते आले नाही कधी भेटायला?
कोणी नाही भेटायला आलं.
कोणीच नाही?
नाही नाही, महेश दादा नाही आला, कोणीच नाही आलं.
नाही, मग कधी विद्यमान आमदारांकडे गेले का तुम्ही? त्यांना सांगितले का तुमच्या अडचणी काय?
लय लय वेळा गेलो.
काय म्हणतात?
हो, येऊ म्हणला, बघू म्हणला, येऊ म्हणतात, बस एवढंच बोलतात, बाकी काही नाही बोलत.
महेश लांडगे सोडून कोणाच्या नावाची चर्चा आहे का इथं घरकुलमध्ये?
आपल्या रवी भाऊने केलं. आम्ही रवी भाऊच्या लांडग्यामध्ये 20 वर्षी होतो का, 250 रुपये महिन्यापासून आम्ही तिथं राहिलो होतो, आम्ही त्यांच्या वडिलापासून. तर आम्हाला त्यांना आमची फक्त बघा, आमची गरिबाची सगळ्यांची, आम्ही त्यांच्याकडे आहोत.
म्हणजे तुमचं ठरलंय की आता बदल करणार तुम्ही?
बदल करणारच आम्ही. जो आमचं मायबाप होणार आम्ही त्यांनाच निवडून आणणार ना. हो, आम्हाला कोणी काय करणार, आम्ही त्याला फुकटही देत नाही, एखाद्या कुत्र्याला देऊ पण त्याला देत नाही आम्ही. हा भाग तो फकीर काय असे ना, तो बिगारी काम असे ना, त्याला आम्ही निवडून आणू, पण आम्ही कोणाला देऊ नाही. घरकुलसाठी गरीब घरकुल आहे, मग घरकुलसाठी द्या ना तुम्ही. बाहेरल्या लोकांचा काय अधिकार आहे इथं? अतिक्रम लोक येतात, गाड्या उचलून नेतात, हे माल उचलून नेतात, त्याच्या बापाने ठेवले काय? आम्ही 20 रुपये 10 रुपये टक्क्यानं पैसे आणतो, हा त्या पैशाचा आम्ही माल आणतो. 3 वाजता 4 वाजता उठून जातो आम्ही. मालाले आमचे लेकरं कष्ट करतात, ते डायरेक्ट येतात, हे मोडून टाकतात. अरे आमचे तुम्ही नियोजन करा ना. तुम्ही येतो म्हणला, करतो म्हणला, मंडईचे पैसे येऊन बी दिले आणि खाल्ले बी द्यायना.
बाकीचे पण आहेत, रवी लांडगे झालं, अजित गव्हाणे झालं, नंतर स्वतः विद्यमान आमदार महेश लांडगे पण आहेत. मग काय करणार तुम्ही, बदल करणार का परत त्यांनाच आमदार करणार?
नाही नाही, बदल करणार आम्ही. आम्हाला आधी फक्त आमच्या मंडईची सोय करून द्या.
अति झटमट मत त्यांना देते.
काहीच नाही.
नाही, लेकराची शाळा बी नाही, काहीच नाही सोय, सुविधा बिलकुल नाही.
नाही नाही, पण आता जवळजवळ 10 वर्ष झाले, मग ते काम व्हायला 10 वर्ष लागतात का?
काहीच नाही. मी म्हणतो पैसा येऊन घेतला, खाल्ला गिल्ला, सगळं झालं त्यांना. म्हणतात मोदी सरकार म्हणते कोट्याने पैसे खर्च केले. आता आमचं घरचं टॅक्स आम्हाला एक एक लाख रुपये आला, आम्हाला 85,000 आलं. मी रानमुंडबाई, माझा मालक मिस्टर आपल्या यानं वारले, हार्ट अटॅक आला. हो, लेकरं सांभाळत नाही, माझं मी कष्ट करते खाते.
काय अडचण आहे तुम्हाला घरकुल ठिकाणी?
गरिबांसाठी जे टॅक्स मुंबईला 500 स्क्वेअर फूटच्या घरांना टॅक्स कमी झालेत, तुम्ही तसं मुंबई महाराष्ट्रात आहे तर पुन्हा बी महाराष्ट्रात पण द्यायचं ना, आमचं टॅक्स पण कमी करा ना, तुम्ही माफच करून टाका ना टॅक्स. टॅक्साची काय गरज आहे? तुम्ही गरिबांना घर दिलेले आहेत ना. हां?
नाही, मग विद्यमान आमदारांकडे तुम्ही हे प्रश्न घेऊन गेले होते का त्यांच्याकडे?
गेलो होतो आम्ही, स्वतः गेलो होतो. बघू म्हणले, करू, करून बघू. हेच 10 वर्ष झाले आता जाऊन, कमीत कमी 8 वर्ष झाले त्यांच्या इथे. आम्ही सगळेच गेलो होतो ना.
नाही नाही, मग आता 2-3 महिन्यावर इलेक्शन आलेलं आहे, मग हे पण तुमच्याच हातात आहे बदल करायचा.
बदल करणार ना, खूप वेळा करणार बदल. आमच्या जर मागण्या पूर्ण नाही होत असेल तर कशाला कशाला ठेवायची मग? आमच्या मागण्या पूर्ण व्हायला पाहिजे ना, आमचा टॅक्स बंद व्हायला पाहिजे.
अजून इथं पाण्याच्या पुराचा पण बरीच अडचण आहे, आम्ही ऐकलं होतं.
पाण्याचं अख्खं घरकुल पाण्यामध्ये असतं, कुणी बघतंय का येऊन इथं? कुणी नाही बघत. कुणी माणूस मेला तरी कोणता नगरसेवक येऊन इथं बघत नाहीये. कोरोनामध्ये एवढे लोक मेले तर कोणता नगरसेवक येऊन बघितलं नाही त्यांनी. असं नसतं, असं नाही करायला पाहिजे ना.
नाही नाही, मग जेव्हा पाणी साचतं, पूर येतो, त्याच्यानंतर जेव्हा विद्यमान आमदार म्हणा किंवा काही नेते मंडळी येतात का तुम्हाला भेटायला, तुमची घराची पाहणी करायला?
नाही नाही, कोण नाही, कोण नाही येत, कोण नाही येत, कोणी बघत बी नाहीये.
हां.
या पाण्याचं तर जाऊ द्या, पण ड्रेनेज जर फुटले तर सगळं संडासाचं पाणी रोडला असतं. तशात ना आम्ही येतो जातो, आमचे धंदे चालू असतात. त्याच्यात अशा संडासाच्या पाण्यात धंदे चालू करतो आम्ही. आम्हाला पोटपाणी नाही का? कोणी सुद्धा बघत नाही, आमदार नाही बघत, कोणता नगरसेवक नाही बघत इथं येऊन.
काय मग घरकुलकरांच्या अडचणी काय आहेत?
घरकुलकरांच्या अडचणी भरपूर आहेत. जनावरांना एखादं नियोजन केलं जातं आहे आजकाल, पण ते माणसांसाठी केलं जात नाही. ही शोकांतिका घरकुलकरांची आहे. गेले 10 वर्ष सत्ता, नगरपालिका, राज्य शासन, देशपातळी केंद्र शासनची सत्ता एक हाती असताना सुद्धा घरकुलकरांच्या बाबतीत कुठलेच निर्णय सकारात्मक घेतले गेले नाहीत. घरकुलकरांची मागणी आहे, आम्ही आर्थिक दुर्बल घटकातली लोकं आहेत, आमचं टॅक्स माफ करा. त्याच्या 2010 साली आपले सन्माननीय आत्ताचे आमदार साहेब हे गेले 10 वर्ष आमदार आहेत भोसरी विधानसभेचे, आणि ते 2010 साली स्थायी समिती अध्यक्ष असताना त्यांनी एक ठराव पास करून राज्य शासनाला पाठवला होता की आपण 500 स्क्वेअर फुटाच्या आतील घरांना टॅक्स माफी देऊ. आणि त्याचा गाजावाजा एवढा झाला होता की अक्षरशः सगळीकडे फ्लेक्सबाजी झाली होती, सगळ्या प्रकारचं चौका चौकांनी पेढे वाटप झाले होते, म्हणजे सगळे झालं होतं आणि स्वतःचे पाठ थोपटून घेतली होती सगळ्या जेवढे आपले आत्ताचे सत्ताधारी लोक आहेत त्या सगळ्यांनी. आणि झालं काय, त्याच्यानंतर लोकांना असं वाटलं की आता टॅक्स माफ झाले, लोकांनी टॅक्स भरले नाहीत, पण टॅक्स भरले नाहीत असे भरपूर लोकांनी त्यांनी त्याच्याकडे दुर्लक्ष केलं आणि आज लोकांच्या घरांवर जप्तीचे आदेश महानगरपालिकेने पाठवले. इथले सत्ताधारी आपले लोकप्रतिनिधी गेले 10 वर्ष ज्यांच्या हातात सत्ता आहे आणि ते म्हणतात की ते सगळ्या गोष्टी शासनाकडनं करून घेण्याची त्यांची ताकद आहे, तर त्यांनी ही गोष्ट का नाही करून घेतली? त्यांना जनतेला फायदा करण्याची त्यांची दानत नाही का? त्यांची इच्छा नाही का?
त्यांनी घरकुलमध्ये कामं पण केलेत. आम्ही ऐकलंय सांस्कृतिक हॉलचं उद्घाटन झालंय, नंतर भाजी मंडईचं उद्घाटन झालं, गव्हर्नमेंटच्या शाळेचं उद्घाटन झालंय, एवढे तर कामं केलेत त्यांनी.
साहेब, उद्घाटन आम्ही आत्ता जनता सुद्धा इथं बसल्या बसल्या उद्घाटन करू शकते, पण ते काम सातत्याने दिसलं पाहिजे ना समोर, त्याची काहीतरी दिसली पाहिजे ना गोष्टी. आज मला सांगा, घरकुलला 24 तासाचा दवाखाना नाही. तुम्ही 2 करोड रुपयाचा वास्तू बांधून तशीच उगाच विनाकारण घरकुलच्या जनतेचा टॅक्स रूपी पैसा वाया घालवलाय. दुसरी गोष्ट, घरकुलला आज तुम्ही बघाल रस्ते खड्डेमय आहेत. तिसरी गोष्ट, ड्रेनेजचं पाणी, रेन वॉटर हार्वेस्टिंगचं जे पाणी आहे, ज्या सगळ्या गोष्टी आहेत, ड्रेनेज लाईन आहे, ती कमरे एवढी घरकुलला 1-2 तासाचा पाऊस झाला तर हे सगळे रस्ते नदीचं स्वरूप येतं त्याला. आम्ही घरकुलला घाण पाण्याचं पर्यटन स्थळ म्हणून घोषित केलं घरकुलकरांनी वैतागून शेवटी. तर गेल्या 2012ला हा प्रकल्प पूर्ण करून जनतेच्या हातात द्यायला पाहिजे होता, तावी चारी बाजूने कंपाऊंड करून. पण आज या ठिकाणी चारू बाजूला कंपाऊंड नाही, या ठिकाणी कुठल्याच प्रकारची शाळा लहान मुलांसाठी नाही आहे. लोकांना इथून 10-10 5-5 किलोमीटर लांब जावं लागतं शाळेसाठी.
पण त्याचं तर उद्घाटन केलं होतं ना, गव्हर्नमेंटच्या शाळेचं उद्घाटन केलं होतं इथं.
उद्घाटन करून तिथं आकृती काही आहे का? तिथं काही काम चालू झालंय का? आमची मागणी काय आहे की घरकुलकर हा आर्थिक दुर्बल घटकातील आहे, त्यांना तुम्ही 2012ला हा प्रकल्प पूर्ण करून देणार होता, 2024 संपत आलं तरी आज तुमच्या हातात सत्ता असताना सुद्धा तुम्ही काही करू शकले नाही, तरी तुमची इच्छा आहे की परत आम्ही तुम्हाला सत्ता द्यावी. कुठल्या अँगलने तुम्ही म्हणता की आम्ही तुम्हाला परत सत्ता द्यावी?
नाही, मग तेच ना, आता 10 वर्ष झाले आमदारांचा कार्यकाळ तुम्ही बघितला, त्यांनी काय कामं केले काय नाही केले ते बघितले. मग याच्यावरून एक सांगा, तरी तुम्ही त्यांच्याच हातात सत्ता देणार का आता बदल घडवणार?
नाही, आता भोसरीकरांचं पण पहिल्यापासून एक मिशन आहे की ते कुणालाही कायमस्वरूपी सत्तेवर ठेवत नाहीत. तसं घरकुलकरांनी आता चंग मानलेलं आहे की कायमस्वरूपी कुणाला सत्तेवर ठेवायचं नाही. भाकरी लय दिवस एकाच बाजूने ठेवली तर ती करपती. आता भाकर फिरवायची वेळ आलेली आहे आणि यावर्षी घरकुलकर भोसरी विधानसभेची जी काही भाकर आहे ती फिरून दाखवणार.
काय वाटतं आमदारकीला अजून कोणाची नावं चर्चेत आहेत?
आता ह्यावेळेस महाविकास आघाडीतर्फे अजित भाऊ गव्हाणे, रवी भाऊ लांडगे हे चांगले नवीन चेहरे आहेत, ज्यांना खऱ्या अर्थाने चान्स द्यायची घरकुलकरांची किंवा सामान्य माणसांची इच्छा आहे आणि दिलाच पाहिजे, का नको द्यायला? कारण एकाच हाती जर सत्ता आली तर तिथं हिटलरशाही होती.
तिथं मीपणा वाढतो, तिथं मगरुरी वाढती, तिथं सकारात्मक जाऊन म्हणजे नकारात्मक भूमिका वाढती.
अख्ख्या पुण्यात जेवढे फ्लेक्स पाहिले तेवढे त्यांच्याच कामाचे पाहिले.
साहेब, मला तेच म्हणायचं आहे, ज्यावेळेस तुम्ही कामं करता ना त्यावेळेस तुम्हाला प्रचार करायची गरज लागत नाही, फ्लेक्सबाजी करायची गरज लागत नाही. पण तुम्ही जर कामं केली नाहीत ना, हे तुमच्या मनाला माहिती आहे, त्यावेळेस तुम्हाला फक्त फक्त इव्हेंटबाजी करायला लागते, बॅनरबाजी करावी लागते. ह्या तुमच्या ह्या गोष्टीला जनता आता कटाळलेली आणि सगळ्यांची भूमिका आहे की परिवर्तन हे झालं पाहिजे. भोसरी विधानसभेमध्ये एक नवीन चेहरा उगवता सूर्यासारखा आला पाहिजे.
सध्याचे जे आमदार साहेब आहेत आणि आमदार साहेबांनी घरकुलकडे लक्ष नाही दिलेलं. त्यांनी जे काही 2-3 कामाचे उद्घाटन केले ते उद्घाटन केले, कामं तसे आहेत तसेच आहेत त्या जागेवरती. भाजी मंडईचा प्रश्न आहे, त्यांनी तिथं गाळे बांधून ठेवलेली आहे महानगरपालिकेनं, पण उद्घाटन आणि हस्तांतरण आत्तापर्यंत झालेलं नाही आहे. त्याकडे जर ना केंद्राची सत्ता त्यांच्याकडे आहे, मग राज्याची सत्ता त्यांच्याकडे आहे. आमदार 10 वर्ष झाले या ठिकाणी काम कार्यरत आहेत, कार्यसम्राट आमदार म्हणून गणलं जाते त्यांना, पण आमच्या घरकुलसाठी सर्वसामान्य जनतेसाठी त्यांनी काहीही केलेलं नाही आहे. फक्त एका ठिकाणी भाजी मंडईचे गाळे उभे करून ठेवलेले आहेत, पोलीस स्टेशनचं उद्घाटन नारळ फोडून ठेवलेले आहेत, शाळेचं नारळ फोडून ठेवलेलं आहे, पण काम काही झालेलं नाही. जर अशी संधी जर एखाद्या चांगल्या आमदाराला मिळाली असती तर आज ही परिस्थिती राहिली नसती. कारण काय, केंद्र सरकार, राज्य सरकार, महानगरपालिका पूर्ण त्यांच्या ताब्यात असताना देखील ह्या आमदार साहेबांनी आमचं हे काम केलेलं नाही.
महिन्यावर आमदारकीचं इलेक्शन आलंय, मग काय म्हणताय सध्या घरकुलचं वातावरण, कोणाच्या नावाची चर्चा आहे इथं?
बघा, आमदार साहेब तर आहेतच आहेत रेसमध्ये, तिसऱ्यांदा उभं राहायची तयारी करायला येते. हां, त्यांची बॅनरबाजी बघतोय आपण, सर्व बघतोय. पण आता महाविकास आघाडीचाच उमेदवार या ठिकाणी निवडून येईल हे नक्की आहे. आणि त्यातल्या त्यात लोहे को लोह्या काटताय त्याप्रमाणे लांडगेंच्या विरोध लांडगे दिलं तरच ही सर्व शक्य होणार आहे, अन्यथा होणार नाही आहे.
काय मग आता आमदारकीचं इलेक्शन आलंय 2-3 महिन्यात, काय घरकुलकरांचे प्रश्न सगळे सोडले असतील आमदारांनी, विद्यमान आमदारांनी, कारण 2 टर्म ते आमदार आहेत, 10 वर्ष झाले आमदार आहेत ते.
आमचाच आमदाराला प्रश्न आहे, घरकुलमध्ये 10 वर्षात त्यांनी केलंय काय? ब्लॉक बसवण्यापलीकडे घरकुलमध्ये त्यांनी केलंय काय? भाजी मंडईचं भूमिपूजन नगरसेवकांनी केलं होतं, माननीय एकनाथ दादा पवारांनी. भूमिपूजन केल्यानंतर त्यांच्याच कार्यकर्त्यांनी त्या भाजी मंडईला विरोध केला. 1 वर्षानंतर परत त्यांनीच तिथं भाजी मंडई केली. हे का केलं, कशासाठी झालं? बरं, ती भाजी मंडई केली तुम्ही, आज 2 वर्ष झाली, 2 वर्षानंतर त्या भाजी मंडईमधले गाळे का वाटप केले नाही? जे ती भाजी मंडई केली ती योग्य होती का तिथं, हा प्रश्न तुम्हाला आहे. ही बाकीचं मला सांगा, इथं पाणी साठतं, हे काम कोणाचं आहे? आज 10 वर्ष आले, इथला प्रत्येक व्यक्ती पावसाळ्यात पाण्यात असतोय. तुम्ही आम्हाला तुटपुंजी मदत केली, एखादं पाकिट दिलं, पाण्याची बाटली दिलं, भागलं का? घरकुलचे लोक भिकारी नाही आहेत, कष्ट करून खाणारी लोक आहेत. त्यामुळे घरकुलकरांना ते पाकिट आणि पाण्याच्या बाटल्या नकोय. एक परमनंट सोल्युशन तुम्हाला काढता येत नसेल तर तुम्ही सांगा तसं.
तिथं काम नाही करू दिलं.
मला सांगा, खेळाचं मैदान आहे का?
प्राथमिक शाळा आहे का?
त्याचं पण नारळ फोडलं होतं.
नारळ फोडले तर का पूर्ण केलं नाही? कोणी नारळ फोडले? आमदारांनी फोडले तर आमदाराला प्रश्न आहे ना, का पूर्ण झाले नाही? घरकुलकरांचा तुम्ही काय विचार केलेला आहे? आमदारांनी काय विचार केलेला आहे घरकुलकरांचा? फक्त जायचं मतदानाच्या वेळेस 500 रुपये द्यायचे आणि मतदान खरेदी करायचं, याच्या पलीकडे काही विचार करत नाही.
नाही, मग तुम्ही तुमचे प्रश्न घेऊन आमदारांकडे गेले का नाही कधी?
अहो, आमदारांकडे काय जायचं गरज आहे? आमदारांचे कार्यकर्ते आहेत नाही तर त्यांनी काय केलं? ते आता तर ढोल पिटवतात की बाबा आमदारांनी हे केलं, आमदारांनी ते केलं. त्यांनी सांगावं आम्हाला आमदारांनी काय केलं. तुम्ही मला सांगा, 21 ते 25 कोटी रुपये खर्च करून सांस्कृतिक भवन उभं केलं, ते का नाही तुम्ही लोकांना अर्पण केलं अजून? म्हणजे लोकांना चालू का नाही केलं अजून? सांगा, 5 वर्ष 7 वर्ष आले ते अजून तुम्ही ते सांस्कृतिक भवन अजून कंप्लीट नाही तुमचं, का बरं नाहीये?
काय अडचण आली?
याची कारण काय आहेत? आमदाराला माहिती ना, आमदार करतोय ना सगळी कामं, नगरसेवक काहीच करत नाही, आमदारच करतोय. आमदार जर मला सांगा काम केलेल्या कामाचं श्रेय घेतो, न झालेल्या कामाचंही श्रेय घ्यावं त्यांनी.
कारण 2 टर्म झाले.
घरकुलकरांनी 100% विचार केलाय की महाविकास आघाडीचा आमदार रवी भाऊ लांडगे असतील, सुलभाताई उबाळे असतील, अजित भाऊ गावाने असतील, या तिन्हीपैकी जो उमेदवार असेल महाविकास आघाडीचा तो आमदार 100% होणार. यात काही बदल नाही, यात किंचित सुद्धा बदल होणार नाही. आमदारांनी काय प्रयत्न केले? आमच्या पोलीस चौकीला चालू व्हावी हे तर प्रयत्न केले. मस्त तुम्ही पोलीस चौकी, आता पोलीस स्टेशनसाठी जागा मंजूर केली, ती कशासाठी मंजूर केली? तुम्ही आहे ती पोलीस चौकी चालू शकले नाही. तुमच्या म्हणजे याच्यासाठी तुम्ही दाखवताय की बाबा पोलीस स्टेशनसाठी आम्ही जागा दिली, घरकुलचीच जागा दिली ना तुम्ही.
बरोबर.
तिथं शाळा बांधा ना तुम्ही, शाळा का नाही बांधली आतापर्यंत? 10 वर्ष आले आमचे, मला सांगा आता 10 वर्षाला 10 वर्षात 10-10 वर्षाची मुलं झालेली आहेत. 5 वर्षाचं मूल झालं शाळेत जायला लागतं, बरोबर का नाही? 5 वर्षापासून त्यांना शाळा नाही आहे इथं, सांगा तुम्ही.
फक्त नारळ फोडून गेलेत.
अहो, त्यांनी नारळ फोडावा पण ते पूर्ण करावा, आमची ही इच्छा आहे. श्रेय घ्या तुम्ही, कामं तर करा, काम तर दाखवा. तुम्ही भाजी मंडई बांधून ठेवली, मला सांगा ही एवढी लोक ही भाजी आता सगळ्यांचा लोकांचा रस्ता इकडे, तुम्ही ह्या बाजूला भाजी मंडई करायची होती ना, ती तुम्ही तिकडे केली कोपऱ्यात, तिथं कुत्रं नाही, तिथं दारू पिऊन झोपतात लोक.
ती बाहेर गेली,
ती भाजी मंडई तुम्ही केली, ह्याच्यासाठी भाजी मंडई केली का दारू पिऊन लोकांना झोपायला पार्किंगला? तिथं जाऊन बघा तुम्ही काय अवस्था आहे.
नाही, पण यांचा पण काहीतरी अनुभव आला असेल ना, जे उमेदवार आहे त्यांच्याशी कधी भेटणं वगैरे बोलणं वगैरे झालंय का?
अहो, रवी भाऊ लांडगे मला सांगा कुठे आहेत? भोसरीत नगरसेवक आहेत, बरोबर का नाही? इथं बिल्डिंगांना त्यांनी ब्लॉक बसवले, सोलरला त्यांनी पैशाला म्हणजे निधीला मदत केली त्यांनी. जे रवी भाऊ लांडगे कुठं राहिलाय? भोसरीला आहे, नगरसेवक होते, बरोबर का नाही? नगरसेवक आपला वार्ड सोडून दुसरीकडे काम करतो का?
नाही नाही.
आमच्या घरकुलमध्ये येऊन त्यांनी ब्लॉक बसवले. बिल्डिंगांना ब्लॉक कोण बसवणार? तर रवी भाऊकडे मागणी केली काही लोकांनी, त्या लोकांसाठी रवी भाऊनी ब्लॉक अवेलेबल करून दिले. तर सोलरसाठी पण निधी अवेलेबल करून दिला. सुलभाताईंनी मला सांगा यमुना नगरला आहे सुलभाताई, त्यावेळेस पहिला ॲक्सिडेंट झाला होता घरकुलमध्ये सुरुवातीला सगळ्यात 2014-15ला. त्या 14-15 वेळ साली ॲक्सिडेंट झाल्यानंतर एक मुलगी वरच्या 6व्या मजल्यावरून पडून पडली होती. त्या सुलभाताईंनी मागणी केली की ते जे रेलिंग असतील ना ते हाईट करून घ्या म्हणून, ते बिल्डरला ते खर्च करायला लावला.
म्हणजे काय गरज आहे त्या लोकांना?
नाही, बरोबर आहे.
ते नगरसेवक होते, बरोबर का नाही? ह्या लोकांनी कामं केली नाही का?
काय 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 विकास झाला थोडंफार सांगता येईल का एखाद दोन?
काय नाही, विकास काय अपेक्षित विकासच नाही आहे जो चालू आहे तो. आता फक्त एवढंच चाललं आहे की आता फक्त रस्त्याचा विषय, पाण्याचा विषय, पाणी प्रश्न आहे, लिफ्टचा विषय, लाईटचा विषय आणि महत्त्वाचं म्हणजे इथं जो पाणी साचतो तो सगळ्यात मोठा विषय आमचा. एफ लाईनचा विषय सगळ्यात मोठा आहे की पाणी साचतो तो.
नाही, मग विद्यमान आमदार जवळजवळ 10 वर्ष झाले सत्तेत आहेत, मग त्यांनी तुमचा हा प्रश्न तर सोडवला असेल ना? कारण 10 वर्षाचा टाइम भेटलाय त्यांना.
येऊन भेट देणं म्हणजे सोडवणं नाही ना. आता आम्ही विद्यमान आमदारांना असो किंवा विद्यमान नगरसेवकांना असो, आम्ही बोटी मागितल्या स्पेशली आमच्यासाठी एफ लाईनसाठी की आम्हाला बोटी उपलब्ध करून द्या म्हणून, त्याही दिल्या नाही अजूनपर्यंत. तर आमची मागणी आम्हाला बाबा कमीत कमी बोटी उपलब्ध करून द्यावं त्यांनी, की या बाबा आम्हाला कमीत कमी गरोदर स्त्री आहेत, बाकीच्या गोष्टी आहेत, तर त्यांनी त्या गोष्टीसाठी ना आपलं बाबा बोटी उपलब्ध करून दिल्या, त्यातून आपल्याला नेता येईल ना. बाकी काय करणार? 10 वर्ष सुटला नाही तर आता काय सुटणार तो प्रश्न?
त्यांना तुमचे प्रश्न सांगितले, सगळं त्यांच्याकडे पर्यंत गेलं तरी त्यांनी तुमचे प्रश्न नाही सोडवले, मग तरी आता तुम्ही त्यांच्याच हातात सत्ता देणार का पुढचे 5 वर्ष?
आम्ही असं कधी म्हटलं? वैयक्तिक माझं मत आहे की मी कोणाला सत्ता द्यायची किंवा प्रत्येक मतदाराचं मत आहे की सत्ता कोणाला द्यायची किंवा मत कोणाला द्यायचं, तो प्रत्येकाचा माझा अधिकार आहे.
कोणाला सांगायचं पण नसतं,
सांगायचं नाही की मी कोणाला मत दिले किंवा मी काय केलं. पण आत्ता जो प्रश्न आहे किंवा भेडसावणाऱ्या समस्या आहेत, घरकुल असो, पिंपरी चिंचवड महानगरपालिका असो, कोणती असो, तर त्या बाबतीत प्रत्येकाने सुज्ञ मतदार आहेत, त्यांनी त्यांचा निर्णय स्वतः हे केला पाहिजे.
पण आता 2-3 महिन्यात आमदारकीचं इलेक्शन आहे, आमदारकीसाठी मग विद्यमान आमदार सोडून कोणाची नावं चर्चेत ऐकलीत का तुम्ही?
ऐकलीत भरपूर जणांची आहेत, भावी आमदार भरपूर आहेत असे, आपले रवी लांडगे आहेत, आपले गव्हाणे साहेब आहेत, आहे भरपूर आहेत. आता बघू, प्रत्येकाने आतापर्यंत आश्वासन दिलंय, आता याच्या पुढे बघू काय होतंय ते.
काय वाटतं महेश लांडगेंच्या विरोधात कोण उभं राहू शकतो टक्कर फाईट देण्यासाठी?
आहे दोघं जण चर्चेत आहेत, दोघं जण चर्चेत आहेत. त्यात रवी लांडगे आहेत, परत गव्हाणे आहेत. त्यात आता बघू, आता शेवटी महाविकास आघाडी, महायुती यांचं वेगवेगळे, ते ज्याला उमेदवारी देणार आहेत ते उभे राहणार आहेत. मग आपल्या हातात ते आपण कुणाला निवडून द्यायचं किंवा काय करायचं, हा माझं वैयक्तिक मत आहे की आपण निवडून कुणाला द्यायचं, असा विषय.
काय वाटतं मग तुम्ही घरकुलचेच?
घरकुलचा प्रश्न म्हणजे मूळ जो प्रश्न आहे घरकुलचा, ही एफ लाईनचा प्रश्न आहे पाण्याचा. हा प्रश्न गेली 10 वर्षे पाणी साठतं, आमदारांनी हे केलं, त्याला फक्त आमदार जबाबदार आहेत मला असं वाटत नाही. इथले स्थानिक नगरसेवक सुद्धा जबाबदार आहेत त्या गोष्टीला, बरोबर.
जवळ
त्यांच्या कानावर घातल्यावर त्यांनी त्यांचा प्रयत्न केलेला, लाईन टाकलेली आहे, पालिकेने लाईन टाकलेली आहे, तरीही पाणी साचलेलं आहे. त्याच्यावर एक वेगळा उपाय केला पाहिजे. फक्त घरकुलच्या पाण्याचा प्रश्नावर आमदारांनी काय केलं शहरामध्ये हे आपण नाही सांगू शकत. शहरामध्ये माझ्या मते आंतरराष्ट्रीय कुस्तीचं स्टेडियम आणलेलं आहे, कचऱ्याचं रिसायकलिंग प्रोजेक्ट चालू आहे, असे प्रोजेक्ट झालेले आहेत. भामा आसखेडच्या प्रकल्पाला मंजुरी आलेली आहे, पाणी आलेलं आहे.
आपण मग ते भामा आसखेडचं धरण मंजूर झालेलं आहे, त्याला जवळजवळ 40-42 कोटी खर्च पण झालेला आहे, पण बऱ्याच लोकांचं म्हणणं आहे की पाणी अजून आलेलं नाहीये, लोकांपर्यंत पोहोचत नाहीये. तुम्हाला रोज रोज येत आहे का पाणी किंवा स्वच्छ पाणी येत आहे का? कारण आम्ही सगळीकडे फिरतोय.
स्वच्छ पाण्याचा प्रश्न नाही, घरात प्रत्येकाच्या फिल्टर लावलेलाच आहे लोकांनी.
नाही, पण गरीब घरचे असेल ते फक्त नळाने पाणी भरत असतील, गाळून घेत असतील.
भामा आसखेडचं पाणी आहे ते चालू झालेलं आहे, मला तर असं वाटतं, कारण की आम्हाला पाण्याची कमतरता पडत नाही आता सध्या.
बाकी हा तुमचा मग पुराचा प्रश्न आहे, रोपा आणि जमतं.
हा पुराचा प्रलंबित प्रश्न येतो, त्याच्यावर काही ना काही काम झालंच पाहिजे.
हा, आता तुम्ही म्हणतात की नगरसेवकांनी केलं पाहिजे, पण
स्थानिक नगरसेवकांनी मूळ पहिलं काम स्थानिक नगरसेवकांचं आहे. हा जो प्रश्न आहे हा मूळ स्थानिक नगरसेवकांनी सॉल्व्ह केला पाहिजे.
आणि जेव्हा पूर वगैरे येतो तेव्हा काही 10 वर्षात आमदार येतात का, तुमच्याशी संपर्क साधतात का किंवा काही पाहणी वगैरे करून जातात?
आमदार आलेले तर मी आजपर्यंत बघितलेलं नाही, त्यांचे बंधू वगैरे बघितलेले आहेत आलेले, आणि पालिकेचे कर्मचारी त्यांच्या पद्धतीने काम करत असतात.
जर तुमचे प्रश्न सुटले असतील तर तुम्ही म्हणा काय अडचण नाही आम्हाला, तेच आमदार
मी असं म्हणत नाही की मी पूर्णपणे समाधानी आहे 10 वर्षाच्या कारभारावर, पण असंही नाही म्हणता येत की काहीच काम नाही झालं.
नाही, बरोबर आहे, बरोबर. नाही, पण जे मूलभूत प्रश्न असतात, काय मूलभूत प्रश्न आपले, रस्ता झालं, वीज झालं, पाणी झालं, हे प्रश्न सुटलेत का तुमचे?
आता घरकुलमध्ये तर फक्त आम्हाला पाण्याचाच प्रश्न, प्रलंबित प्रश्न भेडसावतो.
आप्पाचा विषय लय हार्ड आहे, आप्पाचं क्रेडिटचं कार्ड आहे, आप्पाचं घरात नाही ध्यान पण आप्पाचा बाहेर.